पहिलीच भेट आहे आणि नांदेडला येण्याची पण ही माझी तशी पहिलीच वेळ आहे. म्हणजे यापूर्वी सुद्धा कधी मी नांदेडला आलो नाही किंवा कधी यायचा काही योग पण आला नाही. पण या निमित्तानं आज आपली आणि नांदेडमधली पण काही याचे भेटीगाठी झाल्या. आज प्रवीणजींनी मगाशी त्यांच्या भाषणात सांगितलं तर ते सातारला लोकसभेच्या प्रचाराच्या दरम्यान त्यांना सातारची जबाबदारी दिली होती, ते आले होते आणि त्यांनी थोडं माझं जरा जास्त कौतुक केलं असं माझं म्हणणं आहे. तर त्यांनी सगळं राजघराणं वगैरे सगळं सांगितलं आणि आपल्याला पण सगळं माहीत आहे. ते काय मी छत्रपतींच्या त्याच्याबद्दल सांगायची आपल्याला गरज नाही, आपल्याला इतिहास तो तोंडपाठ आहे किंवा आपल्याला कायमचा माहीत आहे. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे घडले कुणामुळं, तर त्यांच्याबरोबर असणाऱ्या मावळ्यांमुळं घडले. आज आता राजेशाही नाही, आता काही म्हणजे मोहिमेवर जायचंय किंवा लढाईला जायचंय म्हटलं सैन्य गोळा करा, तलवारीला धार लावा, घोडे बघा वगैरे असं काय आपण आता लोकशाहीत करू शकत नाही. पण सांगण्याचा हेतू येतोय की शेवटी छत्रपती घडले त्यांच्या मावळ्यांमुळं किंवा त्यांच्या बरोबर असणाऱ्या महाराष्ट्रातल्या जनतेमुळं. मग 18 पगड जातीचे सर्व लोक त्यांच्या बरोबर होते. आणि आज आपण सुद्धा लोकशाहीमध्ये काम करताना आज माझं जे काही आज नेतृत्व म्हणा किंवा आज ज्या याच्यावर आहे, मी पण का घडलो तर माझ्याबरोबर सुद्धा आपल्यासारखे सर्वसामान्य कुटुंबातले कार्यकर्ते, पदाधिकारी, माझे जवळचे मित्र असे सगळे माझ्या मागे होते, म्हणून मी आज इथपर्यंत भारतीय जनता पार्टीमध्ये या पदापर्यंत मी येऊ शकलो. ही वस्तुस्थिती आहे. वैयक्तिक मी काही नाही आहे, कारण वैयक्तिक नुसतं माझ्या नावावर किंवा एकटा शिवेंद्रराजे काहीच करू शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराज जरी त्यावेळेला जर एकटेच असते तर ते पण स्वराज्याची स्थापना एकटे करू शकले नसते. त्यांना सगळ्यांनी त्यांचं जे स्वप्न होतं की स्वराज्य स्थापन करायचं, ते स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर सगळ्यांनी बघितलं आणि ते स्वप्न अस्तित्वामध्ये उतरवण्यासाठी सगळे त्यांच्याबरोबर आले किंवा त्यांच्याबरोबर होते, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून आज त्यांचं जे काही म्हणजे प्रतिमा, त्यांच्याबद्दलचं प्रेम, श्रद्धा, कारण शेवटी आपण म्हणजे मी जरी एका घराण्यातला वंशज किंवा वारस असलो, आपण पण त्याच मावळ्यांच्या घराण्यातले वंशज आणि वारस आहात लक्षात. कारण शेवटी आपण सगळे महाराष्ट्रातले. आज छत्रपतींबरोबर कोण होते? महाराष्ट्रातले सगळे होते. तेव्हा आपले पण पूर्वज कोण कुठं होतं त्या काळात काही कोणाला माहीत नाही. कोण म्हणजे इकडं कधी छत्रपती आले असले तर जसं आज मला साले साहेबांनी वगैरे सकाळपासून सगळ्यांनी मला चहा बी पाजला, तसा एखाद्या वेळेस त्या काळात महाराजांना पण पाजला असेल, सांगू शकत नाही. काय अशा गोष्टी आहेत, म्हणजे कुणाचा कधी हे लागला होता, कुणाचं काय नातं कधी होतं, हे आपण पण शेवटी आज एक महाराष्ट्र, एक मराठी माणूस म्हणून तुम्ही आम्ही सगळेजण एकत्र आहोत. आणि आज आपले नेते मान्य देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आपण तीच वाटचाल करतोय. आज आपल्याला सुद्धा आपला महाराष्ट्र जो आहे हा महायुतीच्या माध्यमातून परत एकदा चांगल्या पद्धतीनं, शिस्तबद्ध पद्धतीनं घडवायचा आहे. आज एवढं मोठं नेतृत्व आपल्याला केंद्रात देशाला तर मिळालेलंच आहे. मोदीजींचं काम आणि मोदीजींमुळं या देशाची प्रतिमा, या भारताची जगातली ओळख आता काही मी तुम्हाला सांगायची गरज नाही. नुकतंच झालेलं सध्या जे काही आता अधिवेशनामध्ये संसदेत चाललंय ऑपरेशन सिंदूरवरनं जे काही, आज तुम्ही बघा, अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना पोखरणचं भारतानं नुसती अणुचाचणी केली तर भारतावर एवढे निर्बंध त्यावेळेला लावले गेले होते, नुसती अणुचाचणी केली. इथं आपण आपल्या लोकांना मारलं अतिरेक्यांनी पाकिस्तानातनं येऊन, हे झालं, आपले निष्पाप लोकांचे बळी घेतले, त्याचा म्हणजे सांगितल्याप्रमाणे म्हणजे आता काय म्हणायचं, बदला म्हणा किंवा एक धडा शिकवण्याचं काम आज भारतीय सैन्यानं पाकिस्तानमध्ये हद्दीत घुसून तिथं मिसाईल टाकले तरी भारतावर कोण निर्बंध लावायची भाषा ही जगामधलं कोण करत नाही. ही भारताची आज जगातली एक भक्कम परिस्थिती आहे, एक भक्कम स्थान आहे आपल्या देशाचं. आणि हे फक्त गेल्या 10 वर्षामध्ये पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वामुळं जगामध्ये होऊ शकलेलं आहे. आज आपण जरी मिसाईल टाकल्या असल्या, आपण जरी त्यांच्या हद्दीत जाऊन विमानं असतील, काय असेल, सैन्य जरी आपलं गेलं असेल तरी भारतावर निर्बंध लावा आणि भारतावर काय कार्यवाही करा किंवा भारताला कुठेतरी अडचणी झाला, हे कुठल्याही जगातलं, चीन असेल, रशिया तर आपल्या बाजूनच आहे, पण चीन असेल, इतर देश असतील, कुणीही उघडपणे ही भूमिका घेऊ शकत नाही. एवढा दबदबा आज आपल्या भारताचा जगामध्ये आहे आणि हे फक्त मोदीजींमुळं देशाचं एवढं नाव, एवढा दबदबा आज जगामध्ये होऊ शकला, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे तिथं ते नेतृत्व आपल्याला आहे आणि राज्यामध्ये सुद्धा आपल्याला जे हवं असणारे नेतृत्व आहे ते देवेंद्रजींचं नेतृत्व इथं आपल्याला आहे आणि आज त्यांच्या माध्यमातून आपण काम करतोय. आज मंत्री म्हणून मला काम करण्याची संधी त्यांनी दिली आणि आज त्यांनी ज्या काही आम्हाला पक्ष म्हणून सूचना दिल्या किंवा एक मंत्री म्हणून ज्या काही आम्हाला मंत्रिमंडळात सूचना दिल्यात त्या सूचनेप्रमाणे आमचं सगळ्यांचं काम करण्याचा प्रयत्न आमचा सगळ्यांचा चालू आहे. आज भारतीय जनता पार्टीनं सगळ्यांना आम्हाला जे आपण भारतीय जनता पार्टीचे सर्व मंत्री आहोत, आम्हाला स्पष्ट हे आहे की महिन्यात 2 जिल्हे हे मंत्र्यांनी तिथं जाऊन दौरे करायचे, तिथं जाऊन पक्ष पदाधिकारी, विचार परिवार, संघ परिवाराचे ज्येष्ठ मंडळी यांच्या भेटी घ्यायच्या, डिपार्टमेंटच्या बाबतीतलं जे काय असेल ते तिथं जाऊन तुमचं तुम्ही जे असेल ते आढावा घ्यायचा. अजून काही कार्यक्रम असतील, अजून काही विषय असतील तर तिथं जाऊन तुमचे तुम्ही ते मंत्री म्हणून हाताळायचे. अशा पद्धतीच्या सूचना त्या आम्हाला सगळ्यांना आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही सगळेजण आज राज्यामध्ये सगळ्या जिल्ह्यांचे दौरे चालू आहेत. ह्याच्यातनं एकच आहे, तुम्ही बघा, भाजपचं एकच प्रयत्न आहे की मंत्र्यांनी सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांमध्ये, लोकांमध्ये, महाराष्ट्राच्या जनतेमध्ये किंवा ज्यांनी आपल्याला सत्तेत बसवले त्यांच्यामध्ये मिसळलं पाहिजे, गेलं पाहिजे, त्यांच्या अडीअडचणी बघितल्या पाहिजेत, त्यांचं ऐकून घेतलं पाहिजे. फिरत असताना काही गोष्टी आपल्याला दिसतात त्या जाणून घेतल्या पाहिजेत. ही भूमिका आज आपल्या पक्षाची आणि पक्ष नेतृत्वाची आहे. आज इथं येण्याच्या मागं जे आहे, आता सार्वजनिक बांधकाम विभागाची जबाबदारी माझ्याकडे दिली आहे. तेव्हा नक्कीच आपण जे काही सकाळपासून काही सूचना मला आल्या, काही तक्रारी आल्या, पत्रकार मंडळी भेटली, त्यांनी काही सूचना केल्या कामांच्या बाबतीमध्ये, आता सुद्धा आपल्या थोड्याफार सूचना काही कामांच्या किंवा अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये आपण केल्या, त्याच्याबद्दल नक्की सकारात्मक पुढं जे असेल ते आदेश देण्याचं काम केलं जाईल हे मी आपल्याला या निमित्तानं सांगतो. राहिला विषय आपल्या नांदेड शहरातील जे रस्ते सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आहेत याच्या कामांच्या बाबतीत त्याचा सुद्धा उद्या आपण आढावा ठेवलेला आहे. त्याचा पण आढावा घेऊन जी कामं रखडली, जी रेंगाळलेली आहेत, तर ज्या ठिकाणी समन्वय नाही आहे म्हणून आपलं म्हणणं आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांना उद्या सक्त सूचना दिल्या जातील की ही कामं लवकरात लवकर लोकांच्या अडचणी होणार नाहीत या पद्धतीनं आणि क्वालिटीची कामं त्यांनी पूर्णत्वाला न्यावीत, याचा फायदा येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला भाजपला, महायुतीला झाला पाहिजे. अशा पद्धतीनं नक्की आढावा घेऊन सूचना देण्याचं काम मी करीन. आज आपण सगळ्यांनी ताकदीनं लोकसभेला थोडं आपल्याला पराभव पत्करावा लागला. लोकसभेचं वातावरण थोडं त्याच्यानंतर फारच आपला भाजपचा जो कार्यकर्ता होता तो फारच जरा मायूस झाला होता असं म्हणायची वेळ होती. पण त्याच्यानंतर जे सगळ्यांनी मिळून ताकद लावली, त्या पद्धतीनं आपण काम केलं. आपण 4 ते 5 महिन्यामध्ये लोकसभेचं वातावरण विधानसभेमध्ये पलटून दाखवलं आणि विधानसभेमध्ये मोठं मताधिक्य आपण भारतीय जनता पार्टीला आकडा जो आपला आहे भाजपचा विधानसभेतला तो आपण मिळवला आणि आज आपलं महायुतीचं सरकार त्याच्यामुळे आपण स्थापन केलं.
आज त्याच्यामुळे देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले आणि खऱ्या अर्थानं ज्या नेत्याला संपूर्ण महाराष्ट्राची जाण आहे असं नेतृत्व महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसलं, असं माझं स्पष्ट मत आहे. तुम्ही बघा, पूर्वीपासून म्हणजे जर नेतृत्व महाराष्ट्रातली बघितली तर संपूर्ण राज्याची जाण असणारा किंवा संपूर्ण राज्याचे प्रश्न समजून घेणारा नेता म्हणून जर आज कुणाकडे बघत असलो आपण तर फक्त देवेंद्रजी आहेत. पूर्वी तर अगदी पवार साहेब आहेत, त्याच्या आधी विलासराव देशमुख होते, आपले शंकरराव चव्हाण साहेब होते, त्याच्या आधी वसंतदादा पाटील होते, सुधाकरराव नाईक होते. ही राज्याचं म्हणजे नांदेडमधल्यांना पण वाटायचं किंवा आमचे प्रश्न यांना माहीत आहेत, कोकणातल्यांना पण वाटायचं किंवा आमचे प्रश्न यांना माहीत आहेत, मुंबईसारख्या मेट्रोपॉलिटन शहर ज्याला म्हणतो आपण तिथल्या लोकांना पण वाटायचं किंवा आमचे प्रश्न ही लोक समजू शकतात किंवा हेच सोडवू शकतात. आणि आज तीच परिस्थिती आपल्या नेत्याबद्दल आहे, देवेंद्रजींबद्दल. नागपूर असू दे, नांदेड असू दे, कोकण असू दे, पश्चिम महाराष्ट्र असू दे किंवा मुंबई असू दे किंवा पुणा असू दे, आज इथं प्रत्येक ठिकाणच्या माणसाला वाटतं की आमचे प्रश्न जर कोण समजू शकतं आणि सोडवू शकतं तर ते फक्त देवेंद्रजी फडणवीस आहेत. त्यांच्याशिवाय आमचे प्रश्न कोण सोडवू शकणार नाही आणि आम्हाला ताकद कोणी देऊ शकणार नाही. असं मोठं नेतृत्व आज आपल्याला देवेंद्रजींचं मिळाले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण काम करतोय. नक्कीच महाराष्ट्राचं भविष्य हे देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली उज्ज्वल आहे. प्रगतीच्या पथावर तर आपण आहेच आणि नक्कीच जे काही थोडं निवडणुका होत्या, निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये थोडंफार आपण असं म्हणू किंवा तिजोरीवर जरा ताण आला होता, पण हळूहळू थोडं कामं म्हणा, थोडं लाडकी बहीण योजनेचा थोडा आलेला ताण म्हणा, त्याच्यामुळं जरा निवडणुका झाल्यानंतर काही नवीन विकास कामं आपल्याला लगेच घेता आली नाहीत, कारण मागचे काही देयकं देणं वगैरे सगळ्याच डिपार्टमेंटचे, नुसतं माझ्याच डिपार्टमेंटचं नाही, सगळ्याच डिपार्टमेंटचे होते. कारण आपण त्याच्या आधी कामं ही देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली जरी उपमुख्यमंत्री होती तरी जास्त आपण कामं मंजूर करून दिली होती, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून थोडा त्या ह्याच्यामध्ये ताण जो आलेला आहे तो हळूहळू निवळत चाललाय, लवकरच तो निवळल. जे काही वेगवेगळ्या विभागांची देयक आहे ती पण आज हळूहळू आपण देऊन मूळ पदावर आपलं जे काही सगळ्याच विभागांचं आहे ते आपण आणतोय. आणि त्यामध्ये मुख्यमंत्र्यांचं देवेंद्रजींचं बारकाईनं सगळ्या विभागांवर लक्ष आहे किंवा सगळ्या विभागांमध्ये काम कशा पद्धतीनं होतंय. त्यामुळे नक्कीच पुढचे पण जे काही आपले नांदेडच्या बाबतीमध्ये इथल्या शहरातल्या रस्ते, पूल असेल, त्याचबरोबर जिल्ह्यातले जे काही वेगवेगळ्या तालुक्यातली विकास कामं रस्त्यांची, पुलांची असतील, आता ब्रिटिशकालीन पुलाबद्दल जे काही केलं त्याचं असेल, आता आपण पण सर्वे मध्यंतरी एक दुर्दैवी घटना पुण्याला घडली, त्याच्यानंतर आपण पण डिपार्टमेंटकडे गेल्या साधारण राज्यातले काही 13 पूल असे आहेत जे अति धोकादायक झाले, तर त्याची पण कामं आपण घेतोय की ज्या ठिकाणी धोका होऊ शकतो, ज्या ठिकाणी ते थोडे पडण्याची किंवा अशा स्थितीमध्ये ते पूल आले, त्याची कामं आपण तातडीने घेतोय. आपलं पण त्याच्यामध्ये जो काही ब्रिटिशकालीन पूल आहे त्याला पर्यायी जे काही हे लागल, म्हणजे नवीन तिथं पूल बांधायचा असेल तर तो किंवा अन्य काही त्याला लागेल ते आपण नक्की करू. अशोक चव्हाण साहेबांचं आज आपल्याला सगळ्यांना नेतृत्व मिळालेलं आहे आणि त्यांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्री म्हणून काम केलंय. आपल्याला सगळ्यांना त्यांचं काम माहीत आहे. मी स्वतः राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पूर्वी होतो, माझे वडील होते. आज 78 सालापासून आमचं घर हे राजकारणामध्ये आहे आणि 78 सालानंतर मी आता ही माझ्या विधानसभा मतदारसंघात ही आता माझी 5वी टर्म आहे. खरं म्हणजे यापूर्वी माझे वडील होते, ते वारल्यानंतर मी उभा राहिलो आणि आज आता मी 5वी टर्म माझ्या सातारा जावळी विधानसभेचं काम करतोय. त्यामुळं नक्कीच यापूर्वी सुद्धा अशोक चव्हाण साहेब ज्या वेळेला इंडस्ट्री मिनिस्टर होते त्यावेळेला त्यांच्या म्हणजे बरोबर मी काम केलेलं आहे. त्याच्यानंतर ते मुख्यमंत्री झाले त्यावेळेला पण मी त्यांच्या म्हणजे सरकार ज्यावेळेला होतं त्यावेळेला आमदार म्हणून मी काम केलेलं आहे. नक्कीच एक विकास कामांबद्दल दूरदृष्टी असणारं एक नेतृत्व अशोकराव चव्हाण साहेबांचं आहे हे मी त्यावेळेला बघितले. कामं ज्या ज्या वेळेला आम्ही घेऊन जायचो किंवा आमदार म्हणून मी न्यायचो, माझ्या MIDCतली कामं होती, MIDCतले रस्ते होते, ते अगदी एक पत्र दिलं तरी त्या पत्रावर कामं जी आहेत ती माझ्या MIDCतली मला वाटतं 8-10 कोटीची कामं रस्त्यांची त्यांनी ताबडतोब मंजूर करून दिली. अशा पद्धतीनं त्यांनी सर्व हे केलेलं आहे आणि नक्कीच त्यांना पण एक वारसा आहे. तेव्हा आपल्या इथलं जसं साले साहेबांनी सांगितले की जे असेल ते आपण चव्हाण साहेबांना घेऊन बसू, सगळे आपले पदाधिकारी आहेत त्यांना घेऊन बसू. सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं जे काही आपल्याला इथं नवीन याच्यासाठी निधी लागेल तो येणाऱ्या याच्यामध्ये नक्की आपल्याला देण्याचं नियोजन हे महायुतीच्या सरकारच्या आणि आपल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून केलं जाईल. त्याचबरोबर आता येणाऱ्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्था लागणार आहेत. रवींद्र चव्हाण साहेबांनी आता प्रदेशाध्यक्ष म्हणून धुरा स्वीकारलेली आहे आणि त्यांनी अनेक याच्यामध्ये सांगितलं, आपल्याला पण त्यांनी सांगितलं असेल की आता आमची निवडणूक झाली, आम्हाला निवडून आणण्याचं काम तुम्ही केलं, आम्ही निवडून आलो, आम्ही सत्तेत जाऊन बसलो. आता कार्यकर्त्यांच्या निवडणुकीची वेळ आली आहे, त्यामुळे आता आम्हाला तुमच्यासाठी काम करायचंय आणि जिथं आपला उमेदवार असेल, तो कुणी असेल त्याचं, तर कार्यकर्त्याला आता त्याच्या निवडणुकीसाठी नेत्यांना आता वेळ द्यायची आहे. ही भूमिका आज भाजपनं घेतलेली आहे आणि म्हणून त्याच माध्यमातून जी थोडी तुम्ही खंत व्यक्त केली आपल्या यांनी की महामंडळाची आहे, तर लवकरच त्याची पण आता सुरुवात झाली आहे. आता तुमच्या जिल्ह्याच्या कमिट्या करायला सांगितल्या, त्या ठिकाणी काही आपले कार्यकर्ते जिल्हा कमिट्यांवर जातील, ACOच्या नेमणुका करायच्या सूचना आहेत. त्या झाल्यानंतर राज्याची जी काय महामंडळ आहेत वेगवेगळी, त्या ठिकाणी जे नेमायचे त्याची प्रक्रिया सुरू आहे. तिन्ही पक्षांचं असल्यामुळं आपण मध्यंतरी न्यूज वाचली असेल की कोणी किती महामंडळं घ्यायची किंवा वाटप कसं करायचं हे सूत्र सुद्धा आपली जी समन्वय समिती आहे या समन्वय समितीमध्ये ठरले किंवा आता कुणी किती मंडळ किंवा प्रत्येक मंडळात कुठल्या पक्षाचे किती पाहिजेत आणि आपला भाजपचे आमदार आपल्या सगळ्यांच्या याच्यामुळं जास्त निवडून आल्यामुळं 100% भाजपचा वाटा हा या महामंडळामध्ये सिंहाचा राहणार आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे लवकरच आपली सुद्धा खंत जी आपण व्यक्त केली ती दूर होईल. स्वतः म्हणजे मी तर सोडा, पण स्वतः मुख्यमंत्र्यांचं लक्ष याच्यावरच आहे की लवकर कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका महामंडळांवर करून टाका, म्हणजे पुढच्या याच्यातनं त्यांना कुठेतरी काम करायला संधी मिळून जाते. कारण सगळ्यांना तर काय आपण नगरपालिकेला उभा करू शकत नाही, सगळ्यांना आपण काय जिल्हा परिषदला उभं करू शकत नाही. शेवटी तिथं एक एकच उमेदवार आपला अधिकृत येणार आहे. म्हटल्यावर जे राहतात त्यांना कुठेतरी काम करण्याची संधी दिली तर ते सगळे मिळून शेवटी पक्षाला निवडून आणण्याच्या, पक्षाच्या उमेदवाराला निवडून आणण्याच्या प्रयत्नामध्ये लागतात, ही वस्तुस्थिती. आणि म्हणून आपली ही खंत 100% लवकरात लवकर दूर होईल हा माझा आपल्याला नक्की या निमित्तानं शब्द आहे. बाकी अधिकाऱ्यांकडनं काही आपण अपेक्षा व्यक्त केल्या किंवा त्यांना काही सूचना द्याव्यात तर नक्की उद्याच्या आढावा बैठकीमध्ये त्यांना त्या पद्धतीनं सूचना दिल्या जातील. आणि आपले जे सगळे जिल्ह्याचे पदाधिकारी आहेत यांना पण त्यांच्याशी मी नक्की जोडून देईन किंवा यांच्या माध्यमातून किंवा आपले शहराध्यक्ष वगैरे सगळ्यांच्या, आज राजूरकर साहेब नाही तिथं, ते मुंबईला आहेत. खरं म्हणजे थोडं दौरा माझा अचानक ठरला, कारण मला नांदेड आणि नंदुरबार असे दोन जिल्हे करायचे आणि 15 ऑगस्ट जवळ यायला लागले, त्यामुळं मला लातूरला 13 ऑगस्टला जायला लागणार आहे, कारण 14, 15 असे कार्यक्रम आहेत. त्यामुळे मग शेवटी माझ्याकडं दिवस कमी होते आणि शेवटी पक्षानं दिली ती जबाबदारी पार पाडणं गरजेचं होतं. काल मला चव्हाण साहेबांचा निरोप होता किंवा मी दिल्लीत आहे अधिवेशनामुळे मी येऊ शकत नाही, पण म्हणले तुम्ही जावा, म्हणले दौरा करून घ्या. म्हणजे मित्र राजेश पवार साहेब ते मला वाटतं US गेले, राठोड साहेब ते तर मुंबईतच होते, ते मला स्वतः तिथं भेटले. आपल्या चव्हाण साहेबांच्या कन्या त्या मला श्रीजयाताई त्या भेटल्या, त्या म्हणल्या मला मुंबईत असल्यामुळे मी येऊ शकत, त्यामुळं मी म्हटलं की हरकत नाही, पण बाकी पदाधिकाऱ्यांना आणि एक आढावा दौरा मी करून घेतो, कारण पक्षानं सांगितलं म्हणलं जाऊन येतो.
त्या पद्धतीने थोडं गडबडीत झालं, पण हरकत नाही. परत एकदा नक्कीच सर्वजण असताना आपण एक अजून काही ना काही तर कार्यक्रम वेगळा घेऊ. सर्व आपले जिल्ह्याचे प्रमुख लोक असताना म्हणजे अजून त्या याला एक थोडं अजून मोठं स्वरूप नक्की येईल. पण इथं येण्याचं कारण एक होतं की तुमची भेट व्हावी आणि तुमच्याशी थोडी हितगुज किंवा चर्चा करता यावी. कारण शेवटी पक्ष हा जो आहे हा नुसता आमच्या ताकदीवर नाही, तर खरी पक्षाची ताकद ही तुम्ही सगळे आहात आणि तुमच्या मागं काम करणारे वॉर्डामध्ये गावामध्ये असणारे कार्यकर्ते ही खरी ताकद आहे. त्यामुळे शेवटी तुमची ताकद आमच्या मागं उभी होती म्हणून आज आम्ही पक्षाचे एक उमेदवार म्हणून, नेते म्हणून निवडून आलो आणि त्या पदावर जाऊन बसलो, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे शेवटी तुमची सगळ्यांची गाठभेट होणं गरजेचं आहे. तुमच्याशी चार शब्द बोलता येणं, तुमचं काही ऐकून घेता येणं हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आज आपण सगळेजण इथं आलोय. आपण सगळेजण आला, खरं म्हणजे खरं आपल्याला सांगितलं पाहिजे की जे मध्यंतरीच्या काळात करोना ज्यावेळेला लागलं होतं त्यावेळेला हा जो व्हिडिओ कॉन्फरन्सिंगचा प्रकार सुरू झाला तो मला वाटतं सगळ्यात मारक आणि घातक प्रकार होता. कारण ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगचा नाद एवढा सगळ्यांना लागला की कोण कुठं जायला तयार नव्हतं. त्याला त्याला वाटायचं की व्हीसी करा, व्हीसी करा, मी इकडून बोलतो. तर ते व्हीसी म्हणजे असा प्रकार आहे की ते पलीकडचा जे आपण ते बघतो कम्प्युटरवर, मोबाईलवर, पण ते एक म्हणजे काय म्हणायचं आत्मीयता, ते टच किंवा फील जो असतो तो येत नाही. म्हणजे असं थोडं गर्दीत बसणं, बसायला जागा नाही, चार जण उभी राहिली, हे ते हे ते ते व्हिडिओ कॉन्फरन्स आहे. तो ते आता आली टेक्नॉलॉजी म्हणून वापरतोय आपण. पण माझा नक्कीच आहे की माझा तर त्या गोष्टीला 100% विरोध आहे की ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंग ह्यात काही अर्थ नाही. दुसरी गोष्ट, त्याच्यातनं निर्णय काय होत नाही. कोण काय बोलतं, कोण काय बोलतं, निम्म्या वेळेला नेट असतं, नेट नाही, 4G आलं, 5G आलं, गेलं, झालं, कॉल तुटला की पलीकडच्यांनी काय सांगितलं आपल्याला कळत नाही, त्यांना वाटतं ह्यांना ऐकलंय, त्यामुळे ते पुढं काय होत नाही. त्यामुळं आज त्याच्यापेक्षा आज आपल्या पक्षानं जे दिलं ती स्वतः सगळ्यांनी गेलं पाहिजे आणि आपल्या कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये बसलं पाहिजे, मिसळलं पाहिजे आणि त्यांच्या अडीअडचणी, तिथल्या समस्या ज्या आहेत त्या फील्डवर जाऊन समजून घेतल्या पाहिजेत. ही भाजपची एक वेगळी ओळख आहे असं म्हटलं तरी काय चुकीचं ठरणार नाही. आणि जे मगाशी सांगितले की बा दर आठवड्याला काही ना काही कार्यक्रम येतोय, आता हे थोडी खंत आमची पण आहे की वरनं काही कार्यक्रम त्याचे थांबत नाहीत. पण ह्याचं एक आहे की आपल्याला या कार्यक्रमांमुळं सारखं लोकांमध्ये पक्षाकडनं ठेवलं जातंय. म्हणजे निवडणुकीलाच आपण लोकांमध्ये गेलो असं कधी गेला तरी होणार नाही. निवडणुका लागल्या तरी लोकांना वाटणार ही मागच्या आठवड्यातच येऊन गेले होते काहीतरी सांगायला किंवा काहीतरी कार्यक्रम करायला. त्यामुळं सारखं पक्षाचा प्रयत्न हाच आहे की भाजपचा कार्यकर्ता या ना त्या मार्गानं, या ना त्या जयंती, पुण्यतिथी जे काय असेल त्या माध्यमातनं समाजामध्ये आणि मतदारांमध्ये राहायला पाहिजे. नुसतं इलेक्शन आहे आणि मतदान आहे म्हणून भाजपचा कार्यकर्ता दारात आला असं लोकांमध्ये कधी भावना निर्माण झाली नाही पाहिजे. कारण शेवटी आपण हेच सांगतो की आपला पक्ष वेगळा आहे. बाकीच्या पक्षांमध्ये घराणेशाही वगैरे चालती, पण भाजपमध्ये घराणेशाहीचा विषय नाही. जो खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीसाठी आणि भारतीय जनता पार्टीच्या विचारासाठी काम करतो त्याला आज उद्या कधी ना कधी पक्षाकडनं योग्य वेळेला संधी दिली जाते. काही काही वेळेला आपल्याला वाटतं की बाबा मी एवढं काम केलं पण मला मागं ठेवलंय. पण तुम्ही बघा, विधान परिषदेवरच्या ज्या नेमणुका भाजपनं केल्या त्या बघितल्या तर 100% तुम्ही बघा की जे पक्ष संघटनेमध्ये काम करत होते, ज्यांना विधानसभेतनं निवडून येता आलं नाही किंवा तिथं ज्यांना उमेदवारी देता आलं नाही, त्यांना विधान परिषदेमधनं कामासाठी किंवा तिथं त्यांचं नेतृत्व निर्माण करण्यासाठी भाजपनं निर्णय घेतले. आज जर तिथं आता उमाताई खापरे, कुणाला उमाताई माहीत नव्हत्या, म्हणजे उमाताईंना पण माहीत नव्हतं त्या आमदार होणार आहेत. त्या कुठेतरी दौऱ्यावर होत्या, त्यांना तिकडून बोलवून घेतलं की ताई तुमचा फॉर्म भरायचा आहे, तुम्ही तिकडे या. त्यावेळेला तुम्हाला आपल्याला माहिती आहे की सगळ्यांना वाटत होतं की पंकजाताईंचं नाव येईल त्यावेळेला, पण तसं न होता त्यावेळेला उमाताईंचं आलं, पंकजाताईंचं नंतर नाव आलं. पण असं आहे की शेवटी कार्यकर्त्याला म्हणजे प्राधान्य देणारं भारतीय जनता पार्टीचं सगळं जे काय आहे ते आहे. त्यामुळे नक्कीच आपल्याला सुद्धा योग्य संधी आपल्या नेत्यांच्या माध्यमातून, देवेंद्रजींच्या माध्यमातून मिळेल आणि नक्कीच प्रत्येक कार्यकर्त्याला काम करण्याची संधी ही दिली जाईल पुढच्या येणाऱ्या निवडणुकीत. पण आम्ही सर्वजण सरकार म्हणून तुमच्याबरोबर आहोत. महायुतीच्या माध्यमातून आपण पुढे जातोय, पण आपण सुद्धा आपली ताकद, भाजप म्हणून आपली असणारी ताकद ही आपण कायम ठेवली पाहिजे, लक्षात ठेवा. आपली सुद्धा ताकद उद्या समजा काही हे असलं तरी आपल्याला जर काही तशी वेळ आली तर आपल्याला सुद्धा आपली ताकद काय आहे, आपण काय करू शकतो, भाजप हा मोदीजींचा आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली काय चमत्कार घडवू शकतो हे दाखवण्याचं पण क्षमता ही आपण आपली जी आहे ती कायम ठेवली पाहिजे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवावं ही विनंती करतो. सगळेजण आला त्याबद्दल परत एकदा सगळ्यांचं स्वागत करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. आपण सगळेजण माझं एवढं स्वागत केलंय, जे संत आमच्याकडे येऊन गेले त्यांनी पाहुणचार आमचा घेतलाय, मुक्काम केलाय. तर तुम्ही पण कधी सातारला आला तर यावं हे निमंत्रण सुद्धा या निमित्ताने सगळ्यांना. आणि तिकडं जशी बरेच आता म्हणजे धार्मिक स्थळ आहेत, आमच्याकडं पण सज्जनगड वगैरे चांगले देवस्थान आहेत, प्रतापगड आहे, तुळजाभवानीचं मंदिर, त्या ठिकाणी अफजल खानाचा वध झाला, त्या ठिकाणी छत्रपतींना ते आपण इतिहास ऐकतो की आई तुळजाभवानी प्रकट होऊन आशीर्वाद दिला, तलवार त्यांना तिथे हे केली. तर आज ते देवस्थान हे शंभू महादेवाचं शिखर शिंगणापूरचं देवस्थान आज सातारा जिल्ह्यात आहे. त्यामुळे आपण तिकडं पण यावं, सातारला पण येण्याचं म्हणजे आपल्या सगळ्यांना आपला पाहुणचार करण्याची संधी आम्हाला पण मिळावी विनंती करतो. थांबतो. जय हिंद.
जाओ बोलना.